नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे शर्मिला सुगरण या YouTube चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहेत Healthy laddu घरच्या घरी कसे बनवायचे आणि हे लाडू खाल्ल्यानंतर ना तुम्हाला कोणत्याही प्रकारचे बाहेरचे सप्लिमेंट घ्यायची गरज नाही आहे. तुमच्यामध्ये कॅल्शियम, आयर्न ह्या गोष्टींची डेफिशियन्सी असेल, हेअरफॉल असेल, त्याचबरोबर स्किन रिलेटेड प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे लाडू खा. तुमची स्किन, कॅल्शियम या ऑल गोष्टी तुम्ही छान होतील. तर यासाठी हे लाडू बनवण्यासाठी मी ते जवस छान असं रोस्ट करून घेतलं आहे. पंपकिन सीड रोस्ट केलेले आहेत, काजू, बदाम, शेंगदाणे आणि व्हाईट तीळ हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि त्यामध्ये मी 2 वाटी गूळ ॲड केलेला आहे. याप्रमाणे तुम्ही गूळ ॲड करू शकता. गूळ ॲड केल्यानंतर हे मिश्रण छान असं मिक्स करायचं आहे. मिश्रण मस्त असं एकत्र केलेलं आहे. तर आता आपल्याला याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला सर्व जे आहे ना ते वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर आपल्याला हे पूर्ण सर्व मिश्रण एका मोठ्या परातीत मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे इझी जाईल लाडू बनवायला आणि मिक्स करायला देखील. तर हे सगळं वाटण मी एकत्र केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. मी यात आता तूप घालून घेणार आहे. तूप घातल्यानंतर याला मस्त असं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपली प्रोसेस चालू करायची आहे लाडू बनवायची. झटपट असे हे लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला जशी लहान मोठी साईज हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे लाडू बनवून घेऊ शकता. खूप झटपट आणि इझी ही Recipe आहे, बनवायलाही इझी आणि हेल्थी पण आहे. तुमच्या स्किन रिलेटेड प्रॉब्लेम, चेहऱ्याला ग्लो आणण्यासाठी ऑल कॅल्शियमयुक्त ऑल गोष्टी यामध्ये मिक्स आहे, त्यामुळे आपल्याला हेल्थी असे हे लाडू आहे. कारण की डेलीच्या दगदगीच्या जीवनात आपण आपल्या हेल्थकडं काळजी घेण्यासाठी टाईम भेटत नाही आहे, त्यामुळे आपण हे लाडू बनवून ठेवू शकतो. डेली एक एक हा लाडू खाऊ शकतो आणि तुम्ही याला फ्रीजमध्येही स्टोअर करू शकता किंवा हे लाडू 1-2 महिने आरामात चालतात, खराबही होत नाही आहे. तुम्ही नक्की ही Recipe बनवून पहा. छान असे आपले लाडू बनवून झालेले आहे. जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Sugran Sharmila या YouTube चॅनलला पाहायला विसरू नका.